शनिवार रविवार म्हटलं ना की आम्ही बऱ्याचदा आमच्या गावी जातो, पण यावेळी असं झालं होतं की शनिवारी आम्हाला आमच्या गावी जाता नाही आलं. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळीच आमच्या गावी जायला निघालो. वाटेत आम्ही वडापाव घेतलेले होते आणि फाटक मिळाल्यामुळे आम्ही तिथेच खायला सुरुवातही केली. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. इथे पूर्ण रस्ता हा जो आहे तो ओला चिंब झालेला होता, त्यामुळे इथले पाऊस बराचसा पडून गेलेला होता हे दिसतच होतं. आता श्रावण सुरू झाला असल्यामुळे कोकणातला बराचसा पाऊस हा कमी झालेला आहे. आम्ही आता आमच्या शेतामध्ये आलो होतो. इथे ही छोटीशी अशी पायवाट आणि दोन्ही बाजूला अशी शेती खरंच खूप छान वाटतं आणि त्या पायवाटेवरून चालताना आणखी भारी वाटतं. वाटेत मध्येच अशी भेंडीची झाडं पण लावलेली होती. मी तुम्हाला पुढेही दाखवते की आणखी किती भेंडीची झाडं लावलेली आहेत ती. आता थोडंसं ढगाळ वातावरण तुम्हाला इथे दिसत असेल, पण पावसाचं तसं काही वातावरण झालेलं नव्हतं. इथे परत एकदा आम्हाला भेंडीची अशी रांगच दिसली. त्यानंतर आम्ही शेताच्या पुढे जायला निघालो. इथे आमची चंपा सोबत होती. गोल्डनला आम्ही घरीच बांधून ठेवलेलं होतं, पण चंपा काही मात्र राहिली नाही, ती आमच्यासोबतच आली. आता माझा व्हिडिओ बनवून झाला, त्याच्यामुळे अहोनी मला सांगितलं की थोडासा माझा पण व्हिडिओ बनव, म्हणून मी छोटासा हा प्रयत्न केलेला आहे. बरंचसं शेत आमचं फिरून झालेलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं आपल्या घरी जायचं. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की इथेही चिबूडची वेल आहे. आता वेल आहे म्हटल्यावरती आम्ही लगेचच नि-, निघालो की ह्याला चिबूड लागलेले आहेत की नाही ते बघायला. ह्या वेलीला फुलं आलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला लक्षात आलं की आता चिबूड आम्हाला गणपतीत खायला भेटतीलच. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी जायला. इथे या शेतामध्ये ना बरेच असे कीटक होते जे उड्या मारत होते. आम्हाला समजेना की एवढे सगळे कीटक या शेती शेतामध्ये कसे काय आलेत. त्यानंतर काही का फारसं काही काम नव्हतंच. घरातलं बरंचसं जेवण वगैरे आवरून झालेलंच होतं. आता वेळ कसा घालावा हा मला प्रश्न पडला होता. आई पण घरात नव्हत्या, त्याच्यामुळे आता माझा टाइमपास काही होईना. म्हणून मी ठरवलं की म्हटलं चला आता इथे आपल्या घराभोवती हे रान उगवलेलंच होतं. एकदा आईने सगळं हे रान काढून झालेलं आहेत, पण तरी पण हे रान परत उगवतंच. त्याच्यामुळे म्हटलं की चला आता हे रान तरी काढते, माझा वेळ पण जाईल आणि तेवढी घराभोवतीची साफसफाई पण होऊन जाईल. संध्याकाळी आम्ही निघालो गोल्डनला घेऊन परत एकदा शेतामध्ये, कारण की गोल्डनला आम्ही दिवसभर बांधून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे तो खूप बोर झालेला होता. म्हणून त्याला घेऊन आणि बाकीची सगळी मंडळी पण आमच्या पाठीमागून आलेलीच होती. थोडंसं शेतात फेरफटका मारला. त्यानंतर संध्याकाळी आई घरी आल्या आणि त्यांनी इकडे गरमागरम घावणे बनवायला सुरुवात केली. आईंच्या हातचे घावणे म्हणजे ना एक नंबर असतात. तर इथे आईने गरमागरम घावणे बनवायला सुरुवात केल्यावर मी तिकडे लगेचच चहा ठेवला आणि मग आम्ही सगळ्यांनी गरम गरम चहा आणि गरम गरम असे घावणे चहासोबत खायला सुरुवात केली. घावणे म्हटल्यावरती प्रत्येकाला हे आवडतातच, त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी घावणे बनवले जातात त्यावेळी आम्ही लगेचच ते गरमागरम खायला निघतो. तुम्हाला आवडतात का गरमागरम खा घावणे?